नमस्कार मित्रांनो, नुकतेच जगविख्यात तबला वादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं निधन झालं होतं. त्यांच्या निधनाला काही काळ होत नाही तोवरच मनोरंजन विश्वावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. एका सुप्रसिद्ध कलाकाराने या जगाचा निरोप घेतला असून त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. संगीतभूषण पंडित राम मराठे यांचे ज्येष्ठ सुपुत्र गायक व हार्मोनियम वादक पंडित sanjay ram marathe यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी ते अडुसष्ट वर्षाचे होते. ठाणे शहरातील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पंडित sanjay ram marathe यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला व त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण संगीत व मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या पश्चात संपूर्ण कुटुंब आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे पंडित sanjay ram marathe यांना भावपूर्ण श्रद्धांजली.